नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण 10 मिनिटात ज्वारीच्या पिठापासून डोसे बनवतोय. तर डोसे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा आणि त्याच वाटीने पाव वाटी बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि डोसे बनवण्यासाठी आपल्याला इथे छान या पिठाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मी आपलं बॅटर तयार केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ज्वारीच्या पिठाचं बॅटर किती पातळ मी तयार केलं आहे. तर आपल्याला डोसे बनवण्यासाठी आपलं असंच पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेल्या बॅटरमध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून टाकायचा आहे. 3 ते 4 कट करून हिरव्या मिरच्या टाकायच्यात, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि भरपूर असा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी बॅटरमध्ये आपले सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि हे बॅटर आता डोसे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे, पॅन गरम करून घेतला आहे. पॅनला आता मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर या पॅनमध्ये आपल्याला चमचाभर तयार केलेलं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि हे बॅटर सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आणि आपले बॅटर व्यवस्थित पॅनमध्ये पसरून झाल्यानंतर आपल्याला या कढईवरती एक झाकण ठेवायचं आहे आणि हा आपला ज्वारीच्या पिठाचा डोसा मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचा आहे. 3 मिनिटानंतर पॅनवरचं झाकण काढून घ्यायचे आणि या डोस्याच्या साईडला आणि डोस्याच्या मध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता हा डोसा आपल्याला हाय टू लो फ्लेमवर छान कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की आपला ज्वारीच्या पिठाचा डोसा आहे खालच्या साईडने छान ब्राऊन झाला आहे. आता आपण या डोस्याची बाजू बदलून घेऊ. तर बघू शकता एकदम मस्त असा ब्राऊन रंगाचा आपला डोसा भाजून झाला आहे. तर आता हा डोसा दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचा आहे. 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला हा डोसा खालच्या साईडने सुद्धा छान भाजून झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला ज्वारीच्या पिठाचा डोसा किती छान मस्त तयार झाला आहे. हा डोसा आता बाजूला ठेवते आणि तुम्हाला परत एक ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवून दाखवते. तर दुसरा डोसा बनवण्या अगोदर परत आपल्याला पॅनला थोडंसं तेल लावायचे आणि त्यानंतर या पॅनमध्ये आपलं डोस्याचं बॅटर व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला या पॅनवरती झाकण ठेवायचं आहे आणि हा डोसा मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. 3 मिनिटानंतर पॅनवरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला या डोस्याच्या साईडला आणि डोस्याच्या मध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हा डोसा हाय टू लो फ्लेमवर कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. कुरकुरीत भाजून झाल्यानंतर आपल्याला या डोस्याची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हा डोसा 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. 3 मिनटानंतर डोस्याची खालची साईड आता व्यवस्थित भाजून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या ज्वारीचा पिठाचा डोसा खूप मस्त असा तयार झाला आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला याच प्रकारे आपले ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी 2 ते 3 डोसे मी बनवून घेतले आहेत आणि डोस्यासोबत खाण्यासाठी इथे मी शेजवान चटणी आणि दही घेतले, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे डोसे कुठल्याही चटणीसोबत एन्जॉय करू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या ज्वारीच्या पिठाचे डोसे किती छान तयार झाले, डोस्यांना जाळी किती छान पडलेली आहे आणि रंगही खूप छान आला आहे. तर असे ज्वारीच्या पिठाचे डोसे तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही हे डोसे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. हे डोसे खायला खूप छान लागतात. तर माझ्या पद्धतीने असे ज्वारीच्या पिठाचे डोसे तुम्ही नक्की करून बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.